Digital Maharashtra news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि मिळवा आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या अपडेट्स.
26 जून 2025 हा दिवस आपण अंमली पदार्थ विरोधी दिन म्हणून विविध कार्यक्रम राबवून त्याचं अंमलबजावणी करत आहे. त्याबाबत आम्ही प्रथमतः पोलिसांमध्ये जागरूक करण्यासाठी येण्यासाठी आम्ही आज आमची जी हजेरी आहे त्याच्यावरती सुद्धा आम्ही सर्वांनी त्या पद्धतीने मी मार्गदर्शन केलेलं आहे आमच्या अंमलदार अधिकाऱ्यांना. तसेच आम्ही सर्वांनी मिळून शपथ पण घेतलेली आहे. अंमली पदार्थ विरुद्ध जास्तीत जास्त कडक कारवाई करण्याचे पण आम्हाला माननीय वरिष्ठांकडून आदेश आहेत, सूचना आहेत. या निमित्ताने आता आपण प्रथमतः यासाठी जनजागृती करावी म्हणून विठ्ठलवाडी पोलीस ठाण्याकडून वेगवेगळ्या शाळांमध्ये वेगवेगळे कार्यक्रम राबवलेले आहेत. त्यामध्ये आज आपण शिवशंभू स्कूल आणि सेंट पॉल स्कूल या इथे या शाळांमध्ये सुद्धा कार्यक्रम राबवलेले आहेत आणि मुलांना या ड्रग्जपासून, ह्या जो विळखा आहे भयानक, याच्यापासून दूर राहण्यासाठी आपण जनजागृतीचे कार्यक्रम घेतलेला आहे. तसेच आपण आपल्या हद्दीमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी, वेगवेगळ्या महत्त्वाच्या चौकामध्ये, शाळांजवळ पोस्टर, बॅनर लावलेले आहेत. जवळजवळ 15 ठिकाणी आपण त्याचं डिस्प्ले केलेला आहे, जेणेकरून सगळं पब्लिकमध्ये सुद्धा त्याची जनजागृती होईल. तर या वर्षीचं मेन जे थीम आहे, तर आपल्याला हे जे drugs chain, breaking the chain, म्हणजे याच्याबाबत एकतर प्रिव्हेंट करायचं आहे, म्हणजे त्याच्यापासून समाजाने दूर राहिलं पाहिजे, मुलांनी दूर राहिलं पाहिजे, यासाठी प्रयत्न करायचे. त्याच्यानंतर जे ॲडिक्ट झाले त्यांच्यावरती ट्रीटमेंट केली पाहिजे आणि रिकव्हरी त्यांची केली पाहिजे. आपण समाजाने त्या लोक, जी मुलं त्याच्यामध्ये व्यसनाधीन झालेली आहेत, त्यांना तिरस्कार न पाहता तो का त्या त्या ठिकाणी ॲडिक्ट झालेला आहे आणि त्याला आता आपण त्याच्यापासून दूर व्यसनापासून दूर करण्यासाठी आपण काय करू शकतो? समाजाचं सुद्धा एक कर्तव्य आहे. आपण सुद्धा बरीच मुलांना आपण इथे रिहॅबिलिटेशन सेंटरमध्ये आपण ठेवलेलं होतं, तर जेणेकरून त्याचं नशामुक्ती करता येईल. परंतु पालकांनी मला सांगायचं आहे की मुलांसमोर आपण पालकांनी सुद्धा कोणतंही व्यसन केलं नाही पाहिजे. नाही तर बरेच पालक आपल्याला लागणारे सिगारेट ही आणायला मुलाला पानटपरीवरती पाठवतात. तिथून आपण ते प्रिव्हेन्शन केलं पाहिजे की आपल्या मुलाला असं पानटपरीवरती जाण्याचं त्याचं जे मन आहे ते धजावलं नाही पाहिजे. नाहीतर तुम्ही तुमच्यासाठी पाठवणार आणि त्याचं ती जी भीती आहे ती हळूहळू कमी होणार. त्यामुळं पालकांनी त्याबाबत बऱ्यापैकी तारतम्य बाळगणं गरजेचं आहे. आम्ही विठ्ठलवाडी पोलीस स्टेशनच्या वतीने मी तर आता गेले 15 दिवस प्रत्येक जिथे असे आपल्याला तक्रारी करतात समाज की या मैदानामध्ये मुलं व्यसनं करतात, असे आपण प्रत्येक मैदानामध्ये मी जवळजवळ रात्री 7:30 ते 10:30, 11 वाजेपर्यंत माननीय DCP सरांच्या सूचनाप्रमाणे गस्त करत आहे आणि मुलांना वेगवेगळ्या ठिकाणी एकत्र करून त्यांना आपण प्रबोधन पण करत आहे. तर चला, आपण सगळ्यांनी एकत्र येऊन या ड्रग्ज विरोधी वेगवेगळे कार्यक्रम राबवून समाजाला यापासून वाचवूया. जय हिंद.
नमस्कार. शिवशंभू सेमी हिंदी विद्यालय के मुख्याध्यापक के द्वारा विठ्ठलवाड़ी पुलिस चौकी उल्हासनगर 4 के PSI और उनके सहयोगी टीम का हम हार्दिक स्वागत करते हैं, जो कि उन्होंने आज हमारे विद्यालय के प्रांगण में आकर के उन्होंने बच्चों को 26 जून 2025 को जो आयोजित किया गया है जागतिक अमली पदार्थ विरोधी दिन, उसके बारे में बच्चों को उन्होंने आकर मार्गदर्शन दिया है। और उसमें बच्चों को उन्होंने, PSI साहब ने ये भी बताया कि कितने प्रकार के अम्लीय पदार्थ होते हैं और उससे कैसे बचाया जा सकता है। और उन्होंने यह भी जानकारी दिया है कि अपने आसपास परिवेश में जो भी नशाखोरी चल रहा है, यदि उनके बारे में बच्चे बताते हैं, उनका गुप्त नाम रखा जाएगा और उनके आसपास में कार्रवाई की जाएगी। और इस कार्यक्रम में सहयोगी के रूप में जो विद्यालय के सहयोगी सदस्य हैं, doctor Amelia, Saint Paul degree college K principal, और आयोजित किया है श्री अजय कुमार पाल ने, इन सब का मैं तहे दिल से हार्दिक स्वागत करता हूँ।